The Daily Update News.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज यवतमाळ दौऱ्यात अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांचं मोठं पॅकेज जाहीर केलंय. पोस्टल ग्राउंडवरील जाहीर सभेत ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल सरकार संवेदनशील असून जिल्हाधिकारी यांनी केलेल्या पंचनाम्याच्या आधारावर मदत पाठवण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र वेळेअभावी मदतीच्या वाटपा वाटपाबाबत आढावा बैठक घेऊ न शकल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली आहे. या दौऱ्यात पवारांनी आर्थिक नियोजनावरनं महायुतीतील काही नेत्यांवर सूचक टीका केली आहे. सत्तेचा ताम्रपट घेऊन कोणी जन्माला आले नाही असे ते म्हणाले. त्यांनी यवतमाळच्या अपूर्ण पाणी योजनेवरही चिंता व्यक्त केली आहे. याच कार्यक्रमात काँग्रेसला मोठा धक्का देत अनेक प्रमुख नेत्यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केलाय. यात प्रवीण देशमुख, अरुण राऊत, दिनेश गोगरकर, सतीश भोयर, आनंद जगताप, चंदू चांदोरे, बापू पाटील वानखडे यांच्यासह कळंब व राळेगाव तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांचा समावेश होता.
माझ्या सहकाऱ्यांना, तुम्हाला एकदा जरा पाऊस काळ कमी झाला की हे या मी सांगणं आणि तुम्ही प्रत्यक्ष घेऊन तिथे शेतामध्ये बघणं याच्यामध्ये फरक आहे. तुम्हाला तिथं बघता येईल, विचारता येईल. आमच्या इथे साठ सत्तर टक्के टन ऊस निघायचा, आता त्या ए आय मुळे शंभर टनाच्या पुढे एकरी ऊस निघणार आहे. तेवढे पैसे आमचे वाढणार आहेत, तो शेतकरी सुखी होणार आहे. परंतु एका भागातला शेतकरी सुखी करून चालणार नाही. आपण त्याचा विचार केला पाहिजे. काही जुन्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला टिकवायलाच पाहिजे, पण नवीन जे आव्हान आहे, आता मला तुम्हाला सांगायला सांगायचं आहे, छत्तीस जिल्ह्यामध्ये आपण छत्तीस Shri C triple I T हे करतोय. तिकडं मी बीडला काम सुरू केलंय, पुण्यामध्ये काम सुरू केलंय, रत्नागिरीला काम सुरू केलंय, ठाण्यात केलंय, संभाजीनगरला केलंय, अनेक ठिकाणी केलंय. तशा पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करा. तुम्ही लिखले ते घ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.